नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्पा चौवेचाळीसावे. जे जल आपले जीवन आहे त्याच्याशी प्रतारणा कसे भगवान आपल्याला माफ करतील? का निसर्ग मनमानी करणार नाही? केव्हाही गारपीट, केव्हाही पाऊस, हे सर्व काय आहे? हजारो वर्षांपासून आपले पालन पोषण करणाऱ्या नदी मातेला संपवायला आपल्याला फक्त पन्नास वर्ष लागली. हे असेच आणखीन दहा वर्ष चालले तर या नदी माता फक्त कागदी नकाशावरच राहतील आणि येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना या भारतवर्षात बारमाही वाहणाऱ्या नद्या होत्या या गोष्टी काल्पनिक वाटतील. इतक्या भीषण वळणावर आपण येऊन पोहोचलो आहोत. यापुढील दुर्दैवाची गोष्ट म्हणजे याचे खापर आपण स्वतःच्या माथ्यावर न फोडता दुसऱ्याच्या माथी फोडतो. हा दुसरा कोण? तर शासन, म्हणजेच सरकार आणि वाढलेली भरमसाठ लोकसंख्या. जरूर जरूर हे घटक या विनाशाला कारणीभूत आहेत, पण पण किती टक्के? आता वक्त्याच्या आवाजाला धार चढली. समोरचा समूह सावरून लक्ष देऊन ऐकतोय आणि माईची मळकी जलधार नियमाप्रमाणे पुढे चालली आहे, पण आत्मा मात्र तिथेच थबकतोय. फक्त दोन टक्के, बाकी अठ्ठ्याण्णव टक्के जबाबदार आपण सर्व अकर्मण्य लोक आहोत. शासनाचा विचार आपण नंतर करू, तूर्त लोकसंख्येचा विचार करू. ज्या लोकसंख्येचा बाऊ करून आपण म्हणतो ना, लोकसंख्या वाढली, गावाचे शहरे झाली, शहराची महानगरे झाली आणि म्हणून इतके प्रदूषण. ही शहरे आणि महानगरे काय फक्त याच काळात आहेत? पूर्वी कधीच नव्हती? या ज्या पैठणच्या पुण्यभूमीत आपण जन्मलो आहोत ते पैठण म्हणजेच प्रतिष्ठान नगर हे सातवाहनांच्या राजधानीचे शहर होते. हे एक भरपूर लोकसंख्या असलेले समृद्ध शहर होते आणि असे एकच शहर या गोदेकाठी नव्हते, तर याप्रमाणेच गोवर्धन, पुण्यस्तंभ, निधी निवासा, नंदीतट, व्यासपुरी, भद्राचलम, राजमहेंद्री इत्यादी शहरे आणि त्यांची समृद्धी या माईने पाहिलेली आहे. पण या शहरातील लोकसंख्येने माईच्या अस्तित्वाला जराही धक्का लावलेला नव्हता. दोन्ही काठावरील घनदाट अरण्य तसेच अबाधित होते आणि या काठावरील गर्द वनराईने दोन्ही काठांच्या रखवालीचीच जबाबदारी नैसर्गिकपणे उचलली होती. याचा अर्थ हा नाही की जलाजवळ मानवी वावर नव्हता. आजच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त वर्दळ होती, पण कशी? जलाचे पावित्र्य सांभाळून, अगदी आद्य ऋषींनी सांगितल्याप्रमाणे.
नमामि गंगे तव पादपंकजं सुरासुरै वंदित दिव्यरूपं भक्तिं च मुक्तिं च ददासि नित्यं भावानुसारेण तथा नराणाम. असा भाव मनात ठेवून आज या पावित्र्याचे आपण काय केले? सांडपाणी सोडले, साखर कारखाने आणि ऊसाच्या शेतीने तिला विषारी केले, औद्योगिक वसाहतींनीही हात धुवून घेतला, तिच्या काठावर अतिक्रमण आणखीन काही उरत असेल तर वाळूचोर आहेतच. का केले आपण माईसोबत असं का केलं? या माईने आपले काय बिघडवले? हजारो वर्षांपासून ती आपले पालन पोषण करते आहे म्हणून म्हणून आपणास ही कुबुद्धी झाली काय? आजची ही वाढलेली लोकसंख्या मनात आणेल तर फक्त एक माणूस एक वृक्ष हे सूत्र अवलंबून माईचे दोन्ही काठ पुन्हा समृद्ध करेल. त्याने भूमातेची धूप थांबेल, क्षारावलेल्या जमिनीचा पोत सुधारेल, जगाचे वाढलेले तापमान कुठेतरी कमी होईल आणि आपल्या नदीमाताही जरासा मोकळा श्वास घेतील. पण छे, आम्हाला लोकसंख्येचा बाऊ करून जबाबदारी झटकायची आहे, म्हणूनच आम्हाला खाणारी सव्वाशे कोटी तोंडे दिसतायत, पण राबणारे अडीचशे कोटी हात दिसत नाहीत. जसे अडीचशे कोटी हात असून आपण अपंग, तसेच अडीचशे कोटी डोळे असून आपण आंधळे, कारण भविष्यातील अंधार आपणास दिसत नाही. काय असेल बरं याचं कारण? कारण डोळ्यांना आपण वेगळेच काम लावले आहे. कोणते? टीव्ही, कॉम्प्युटर आणि आता मोबाईल, त्याच्याही पुढे जाऊन व्हॉट्सअप. बस, हे डोळे मेंदूपर्यंत दुसरं काही नेतच नाहीत. असा हा मेंदू बधीर झालाय, क्लोरोफॉर्म हुंगल्यासारखा, बेजबाबदार पानाचा क्लोरोफॉर्म. आणि दुर्दैव असे की या माणसाला वास्तव्याच्या शुद्धीत आणेल, त्याला जिवंतपणाचे भान देईल, त्याची स्वतःच्याच आत्मशक्तीची ओळख करून देईल असा सातवाहन जन्मास येत नाही. आता जशी जनता मृतवत तसे शासनही मृतवत. शासनात बसलेल्याला पाच वर्षात स्वतःचे घर भरायचे आहे, त्याचे बाकी काहीच कर्तव्य नाही, स्वतः काही करायचे नाही आणि लोकसहभागही नको. मागच्या सरकारने जे केले तेच पुढे चालू द्या, असे मृतवत शासन मेलेल्या मनाने भूगोलाच्या अभ्यासक्रमात लिहिते.
आपल्या पैठण तालुक्याचे नाव पूर्वी प्रतिष्ठान नगर असे होते. ही प्रतिष्ठान नगरी सातवाहन राजांची राजधानी होती. लक्ष्मी आणि सरस्वती इथे हातात हात घालून नांदत होत्या. येथील राजदरबारात गुणाढ्यांसारखे द्रष्टे विद्वान होते, ज्यांचे वाङ्मय बृहत्कथा मंजिरीच्या स्वरूपात आजही प्रसिद्ध आहे. तसेच येथील राजा हाल सातवाहनाने गाथा सप्तशती नामक ग्रंथ लिहिला आहे. त्यात तत्कालीन समृद्धीचे यथायोग्य दर्शन आढळते. त्या काळी इथे व्यवसायही भरभराटीला आलेले होते. येथील विणकरांनी विणलेली महावस्त्रे, रेशमी वस्त्रे देशातच नाही तर परदेशातही प्रसिद्ध होती. गोदावरी नदी पात्रातून मिळणाऱ्या गोमेद, लसण्या, माणिक, पाचू इत्यादी हिरे माणकांपासून दागिने तयार करण्याचे हे एक मोठे केंद्र होते. तसेच हस्तिदंतापासून बनणाऱ्या दागिन्यांचेही हे एक महत्त्वाचे ठिकाण होते. इथे तयार होणारे दागिने, वस्त्रे ही चीन, रोम आदी देशात मोठ्या प्रमाणात निर्यात होत होती. तसेच येथील जनजीवन, शिक्षण, राहणीमान समृद्ध होते. पक्क्या विटांपासून बनलेल्या घरात नागरिक राहत होते. रस्ते रुंद आणि शहर रचना सुनियोजित होती. घरातील सांडपाणी भूगर्भात सोडण्यासाठी कूप बांधलेले होते. हे कूप विटांपासून बांधून जमिनीत पक्क्या मुरमापर्यंत खोल नेले जात. या कुपांमध्ये घरातील सांडपाणी आणि केर कचरा टाकला जाई. कुपावर झाकण म्हणून लाकडी फळ्या झाकीत. घरातील सांडपाणी कुपापर्यंत वाहून नेण्यासाठी पक्क्या विटांची लहानशी गठारे गटारे बांधित. हे सर्व एका दमात बोलून वक्त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि समोर एक सूचक दृष्टी फिरवतोय. वक्त्याची वाणी आणि श्रोत्यांचे कान अगदीच एकरूप झालेले होते. त्यामुळे त्याने पुढच्याच क्षणाला वाकगंगा प्रवाहित केली. धन्यवाद.